अख्खा महाराष्ट्रभर ज्या शेतकरी बांधवांची चर्चा होते अशा शेतकरी बांधवांच्या गोट फार्मवरती आपण आज आलेलो आहोत. या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे सुंदर असं नियोजन आणि शेळी पालनातील महत्त्वाच्या गोष्टी. अगदी लाखोमध्ये एका एका बकऱ्याची किंमत आहे. या ठिकाणी आपण पाहणार आहोत कशा प्रकारे त्यांनी नियोजन केले. या ठिकाणी शेळ्या खरेदी करण्यासाठी अनेक शेतकरी बांधवांची महाराष्ट्रातून ये जा होत असते. शेळीपालन पाहिल्याशिवाय करता येत नाही याचं उत्तम उदाहरण आपल्या समोर आहे, जे की महाराष्ट्रभर कशा प्रकारे पाहिलं लोकांनी आणि त्यांना प्रतिसाद दिला आहे. या ब्रीडरचा पुतळा घरावरती काकांनी काढलेला आहे. याचे कानं पाहू शकता. आ, या याच्या कानांची लेंथ किती सांगता येईल का भाई आपणाला?
साडेबावीस.
साडेबावीस इंच.
हम्म.
साडेबावीस इंच लेंथ आणि त्याचं वजन किती आहे?
वजन एकशे दहा किलो आहे, हाईट आहे पंचेचाळीस प्लस.
याची किंमत तुम्ही मार्केटमध्ये सरासरी किती रुपये सांगितली होती किंवा लावली होती?
त्याची किंमत असे सांगायला तर पाच लाख, पण साडेतीन लाख रुपये त्याला मागणी झालेली त्याला.
साडेतीन लाखाची मागणी झाली आहे. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्धीस आणि सगळ्या लोकांच्या परिचयाचा हा ब्रीडर आहे. याचा पुतळा तुम्ही घरावरती कधी कोणत्या साली उभा केला होता?
हा दोन हजार तेवीस साली, दोन वर्षापूर्वी आपण.
दोन वर्षापूर्वी उभा केला होता. किती तुमच्याकडे शेळ्या एकूण सध्या आता?
आता सध्या आपल्याकडे पंचवीस शेळ्या आहेत मोठ्या.
पंचवीस शेळ्या आहेत. विक्री कशा प्रकारे करता तुम्ही यांची महाराष्ट्रामध्ये?
Direct online, Facebook, Instagram, WhatsApp, आपलं यूट्यूबद्वारेच होती.
कशा प्रकारे किलोवरती विकता का नगावरती विकता?
नाही नाही, क्वालिटी पाहूनच, नगाची, नगावर जशी प्राण्यांची क्वालिटी पाहून, म्हणजे कानाची लेंथ, बॉडी स्ट्रक्चर हे सर्व बघून त्यांची विक्री होती.
प्राण्यांची क्वालिटी पाहून. तुमच्याकडून या शेळीपालनातून तुम्हाला वार्षिक उत्पन्न किती सरासरी महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना पाहायचे किंवा त्यांचं म्हणणं आहे किंवा यांचं वार्षिक उत्पन्न किती निघतंय, तर काय सांगाल याच्या संदर्भात?
एक आपल्या शेळ्यावरून असते. शेळ्या आपली एक शेळी वर्षाकाठी आपल्या पन्नास रुपये सरासरी, कमीत कमी पन्नास रुपये देते बिटल शेळी.
बिट्टल शेळी पन्नास हजार रुपये देते,
एक शेळी. तर आपल्या पंचवीस शेळ्यामधून आपला दहा ते बारा लाख रुपये मिळतात.
दहा ते बारा लाख रुपये भेटतात. सर्वोत्तम उच्च क्वालिटीचं शिक्षण शिकून सुद्धा तुम्ही याकडे लक्ष देताय, आवड म्हणून की सवड म्हणून?
नाही नाही, आवड ह्या आपल्या शेळ्यांची पहिल्यापासून आपल्या आवड असल्यामुळं आपण नोकरीचं नादी न लागता व्यवसायामध्ये उतरण्याचं कारण म्हणजे आपलं आवड आहे पहिल्यापासून शेळ्यांची.
वडिलांनी आवड आहे. शिक्षण काय सांगाल तुमचं महाराष्ट्रातील तमाम तरुण पिढीला?
माझं बारावी सायन्समध्ये झालेलं आहे.
बारावी सायन्स झाले, पुढं शिक्षणाचा काही हिशोब?
हिशोब नंतर शिक्षण झाल्यानंतर मग व्यवसायाकडे जोडलो नंतर.
व्यवसायाकडे जवळ. आता सध्या तुम्ही यातून खूप भरपूर पैसे कमवताय, अजून याच्यामध्ये तुम्ही वाढवणार आहात का कमी करणार?
नाही, वाढवाय चालूच आहे ना आता. या नवीन बॅचमध्ये दहा बारा पाट ठेवलेत आपण. आता नंतर दुसऱ्या बॅचमध्ये अजून एक पाच सहा ठेवायच्या ते चालू आहे.
दहा बारा पाटे ठेवलेले आहेत. चला तर मग आपण त्यांचा सविस्तर आढावा घेणार आहोत.
आणि आपल्यासोबत तरुण आहेत. हे वरती कशासाठी केलेले तुम्ही याला खप्पा?
तर लहान पिल्ले एक ते एक वर्ष एक महिन्यापर्यंत वर असतात पिल्लं, म्हणजे सुरुवात जन्मल्यापासून एक महिन्यापर्यंत.
त्या शेळ्यांच्या खप्प्यामधले त्यांची जी पिल्ले आहेत ते त्यांना एक महिन्यापर्यंत त्यांना वर ठेवता.
माती वगैरे खात नाहीत पिल्लं, म्हणून वर असतात ते.
आता याची तुम्ही ऑनलाईन विक्री करता दादा, तर या कार्डांची विक्री कशा प्रकारे करता?
एक दोन महिन्यापासून त्याची विक्री होऊन जाते. आता ह्यातले पाच सहा पिल्लं विकले आता, हे एक पंधरा सोळा सतरा पिल्लं होते, आता दहा बारा आहेत.
हां, काय केवढ्याला विकलं तुम्ही एक पिल्लू ते?
एक सरासरी वीस हजारापासून पुढं, एक दोन महिन्याचे.
किती महिन्याचा आहे तो? दोन महिन्याच्या पिल्ल्याची किंमत वीस हजार रुपयापर्यंत मिळू शकते.
हो, वीस पंचवीस नाही वीस पंचवीस तीस हजार पण विकले आता पिल्ले ह्यातले, क्वालिटी पाहून त्यांची.
याचं उत्तम उदाहरण तीस हजारापर्यंत विकलेत क्वालिटी पाहून. दोन ते अडीच महिन्यामध्ये पंचवीस हजार रुपयाला कशा प्रकारे शेळ्यांची करडं विकल्या जातात पाहू शकता या ठिकाणी. यांच्यावरती तेज आहे आणि चांगल्या प्रकारची पिल्लं आहेत.
गेलं एकच आणलेच नाही, तिकडून आणले तर मग
या ठिकाणी शेळ्या अतिशय सुंदर प्रकारे दादांनी सांभाळलेल्या आहेत आणि त्यांना याच शेळ्यांमधून लाखोचं उत्पन्न मिळतं आहे. यांची क्वालिटी पाहू शकता.
सहा महिने दूध दिलं, म्हणजे बारा महिने दूध, सहा महिने झाले तेव्हा दूध चालू होतं.
आपल्यासोबत अजून तरुण शेतकरी आहेत. काका राम राम,
राम राम.
काय नाव आपलं?
सुग्रीव गणपतराव मुंडे.
या ठिकाणी आपण कशासाठी आलात?
शेळी बघण्यासाठी आलो शेळ्या.
शेळी फक्त पाहण्यासाठी आलात.
हो.
आवडीनं पाहण्यासारखं ठिकाण आहे.
हो.
बीड जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये हमेशा चर्चेत असतो.
हो.
काय वाटलं तुम्हाला पाहून, काय सांगाल?
बीड जिल्हा एक उदाहरण आहे, कुकडे आबाचं एक उदाहरण आहे की त्यांनी बीड जिल्ह्यासारख्या ठिकाणी हे शेळीपालन उत्कृष्टपणे चांगल्या पद्धतीचं करून दाखवलं.
आणि लाखो रुपये कमवतात पण महाराष्ट्रामध्ये घरावरती पुतळा उभारणारे पहिले व्यक्ती आहेत.
हो, लाखो रुपये कमवले. हो, पहिले व्यक्ती.
या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया पाहू शकता आपण. त्याचबरोबर आपल्यासोबत अजून तरुण आहेत. दादा नमस्ते,
बोला.
पाहण्यासाठी आलात का खरेदीसाठी आलात?
पाहण्यासाठी
पाहण्यासाठी आलात. किती अंतरावरून आलात?
एक किलो दोन किलोमीटर.
दोन किलोमीटरवरून आलात. आहे का सुंदर ठिकाण आहे का? याला बिझनेस म्हणून जर केलं तर शेतकरी बांधवांना लाखो रुपये देऊ शकते का? पाहून तर वाटते. शेतकरी बांधवांनी गुराखी न होता जर शेळी पालन बसून केलं तर अतिउत्तम प्रकारे करता येतं. याचं उदाहरण उदाहरण तुमचं आम्हाला पाहायला मिळालं या ठिकाणी. काय सांगाल महाराष्ट्राच्या तरुण पिढीला, त्यांनी नोकरीच्या मागं लावत न लागता एकर दोन एकर शेती जर असेल तर शेळीपालन केलेलं परवडेल का?
परवडत आहे, शंभर टक्के परवडत आहे. नोकरीच्या मागं लागता तुम्ही काही करू शकता शेतामध्ये. असे बरेच व्यवसाय आहेत की तुम्ही शेतीला पूरक म्हणून करू शकता, जोडधंदा म्हणून.
तुमचे अजून कोणते कोणते व्यवसाय त्याच्या व्यतिरिक्त?
आमचे अगोदर मुख्य व्यवसाय शेती होता, पण शेतीमध्ये असं हे पावसाचं म्हणजे सातत्यानं म्हणजे कमी जास्त असल्यामुळं आमचा भाग एकदम दुर्गम भाग आहे. पाऊस दरवर्षीच म्हणजे लय कमी प्रमाणात पडतो आम्हाला.
सध्या आज तारीख काय आहे?
आज तारीख अकरा जुलै दोन हजार पंचवीस.
अकरा अकरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. तुमच्या भागामध्ये आजही पेरणी झाली मला काही ठिकाणी पाहायला भेटली नाही.
नाही नाही, पेरण्या नाहीतच.
आणि परळीच्या त्या बाजूला जर पाहिलं तुम्ही तर एक ते दीड महिन्यापूर्वी काही ठिकाणी पेरण्या झालेल्या पाहायला मिळतील. असं दरवर्षी होतं आहे का याच वर्षी होतं आहे?
नाही, दरवर्षीच पावसाचा असं लहरीपणाच आहे आमच्या भागामध्ये.
म्हणजे तुमचा हा इकडचा जेवढा भाग आहे यामध्ये पावसाच्या लहरीपणामुळे हा व्यवसाय शेतकरी बांधवांनी जर केला तर फायद्याचा होतो. तुम्हाला पाणी कुठल्या प्रकारचं उपलब्ध आहे काका दादा?
पाणी आम्हाला बोर आहे, तो पण खूप कमी, एक दोन तास चालतो बोर. फक्त शेळ्यांना पाणी चारा एक एक एकरभर त्यांचा झोपला जातो आणि त्यांचं पिण्याचं पाण्याचं भागतंय.
तुम्ही ओल्या चाऱ्याची कशा प्रकारे व्यवस्था करता?
आम्ही शेतामध्ये एक सुबाबळ लागवड केली एक एकरमध्ये, अर्धा एकर मेथी घास, कडवळ, मका असं सीझनद्वारे घेतात त्यांना. आता सध्या मेथी घास आणि सुबाबळ आहे चालू त्यांना.
तुम्हाला यातून उन्हाळ्यामध्ये जी पाण्याची कमतरता भासते त्यावेळेला तुम्ही चाऱ्याची व्यवस्था कशा प्रकारे करता?
हम्म. चाऱ्याचे आम्ही सुका चारा जे सीझनमध्ये भेटतंय, तूर भुसा, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा, भुईमुगाचा पाला, जे उन्हाळ्यामध्ये सीझनद्वारे चारा भेटते सुका, ते गोडाऊन बनवले आणि गोडाऊन स्टो स्टोअर करून ठेवतात ते, आणि पावसाळ्यामध्ये ते वापरायचं नंतर बारा महिने.
स्टोअर करून ठेवता, वापरता. यांना पाणी पिण्यासाठी खाली ठेवलं तर मध्ये केर पडतो, लेंड्याचा कचरा पडतो. त्या अनुषंगातून दादांनी या ठिकाणी पाण्याची सोय अँगलच्या साह्याने स्टँडवर बनवून केलेली आहे. याला कॅल्शियमचा दगड म्हणतात आणि याला कॅल्शियमचा दगड काय फायदा आहे शेळीपालनामध्ये तेही आपण दादांना विचारणार आहोत. तुमचा सकाळचा आणि संध्याकाळचा दिनक्रम कसा असतो?
आमचं सकाळी उठल्यापासून त्यांना अगोदर सुरुवातीला त्यांच्या शेडमध्ये पूर्ण फिरणे, पिल्लं ज्याच्या शेळीच्या ज्याच्या ज्याच्या आईपाशी पिल्लं नेऊन सोडणे, पाजणे, आणि नंतर शेडची साफसफाई असते आठ वाजेपर्यंत. शेडची साफसफाई झाल्यानंतर आठ वाजता त्यांना खुराक दिला जातो. त्याच्यामध्ये खुराकामध्ये मका, हरभरा, शेंगदाणा पेंड असे मिक्स करून दिलं जातं, भरडा असं पूर्ण.
काय खुराकामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचा खुराक देता? वेगवेगळ्या प्रकारचा भरडा देतात.
हां, आणि त्यामध्ये पेंड मिक्स करून देतात त्यांना आठ वाजता.
तुम्ही हे सगळं परिवारातील किती माणसं काम करतात दररोज यामध्ये?
एक आमच्या चार मा चार माणसं आहेत परिवारातले.
चार माणसं आहेत. अल्टर करून एक एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं बेजार होऊन काम करता.
हो हो हो.
किती वेळ काम करावं लागतं सरासरी दिवसभरामध्ये तुम्हाला?
सकाळी दोन तास आणि सकाळी संध्याकाळी दोन तास सगळ्यांना, म्हणजे दोन तीन चार माणसं लागतात. दिवसभर एक माणूस हँडल करू शकतो पूर्ण.
म्हणजे पिल्लं पाजवायच्या वेळेसच माणसांची तुम्हाला गरज भासते.
हां हां, शेडची साफसफाई आणि पिल्लं पाजायच्या वेळेस माणसं लागतात दिवसभर.
या ठिकाणी मेंढ्यासुद्धा कितीतरी सुंदर प्रकारच्या या ठिकाणी पाहायला मिळतील तुम्हाला.
मग.
यांची जी मेंढ्यांची जी हे आहे म्हणजे क्वालिटी आहे ती शेतकरी बांधवांना आकर्षित करणारी आहे. हा त्यांचा ब्रीडर आहे आणि त्यांचा ब्रीडर काही महिन्यापूर्वी पाय फ्रॅक्चर झाला आहे, त्यातसुद्धा ट्रीटमेंट चालू आहे. अतिशय लाडानं वाढवलेला ब्रीडर.
याचा पाय कशाने फ्रॅक्चर झाला काका?
अडकला होता.
अडकला होता. अगदी जीवापाठ प्रेम करणारे, ज्या बोकडाचा पुतळा आपल्या घरावरती उभारला आहे असे काका आपल्यासोबत आहेत आणि तो त्यांचा ब्रीडर पाय फ्रॅक्चर झालेला आहे.
उठू आपण. या इकडे.
आपल्या मालकाखातीर तो बसलेला उठला आहे. काका, याची हाईट किती आहे?
पंचेचाळीस इंच.
पंचेचाळीस इंच आणि वजन
वजन याचं एकशे पस्तीस किलो.
एकशे पस्तीस किलो वजन आहे. महाराष्ट्रभर तुम्हाला सगळे शेतकरी बांधव पाहायलेत, घरावरती पुतळा उभारला आहे. काय नेमकं कुठलं कारण होतं की जेणेकरून एवढी हौस एखाद्या माणसाला महाराष्ट्रामध्ये असू शकते? काय कारण सांगाल?
हौसासारखे प्राणी येत नाही, प्राणी हौसासारखा आहे.
हौसासारखे प्राणी आहे.
ब्रिडिंग पूर्ण ह्याचीच आहे आणि ब्रीडर म्हणून आपण घरावर ह्याचा पुतळा उभारला.
कधी तुम्ही याला लहानाचं मोठं घरी केलंय का विकत?
घरचा घरचा घरच्याच घरच्याच पिल्लांपासून जन्माला आला.
घरीच जल घरीच जन्मलेला आहे, घरी जन्मलेला आणि घरी सांभाळताय.
हो हो.
याच्यापासून तुम्हाला एका बोकडापासून आतापर्यंत उत्पन्न किती भेटले सांगाल?
आता उत्पादनच ह्याच आहे म्हणायचं आपल्याला पूर्ण.
हो, अख्खा महाराष्ट्र पाहू इच्छितोय की शेतकरी बांधवांना कमी पाणी असेल.
हां हां. ते तेवीस तेवीस इंच कानाची लेंथ आहे याच्यात.
हो, यस, नक्कीच. महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांना बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता असते.
हो, आम्हाला पण आम्ही त्या दुर्गम परिस्थितीमध्ये आहेत.
कमी पाणी असेल आणि शेत
आम्हाला आज आज पाणी नाही आता.
सध्या दीड महिना महाराष्ट्रामध्ये पेरणी होऊन दिवस उलटलेत, तरीसुद्धा तुमच्या भागामध्ये अजून पेरणी नाही आहे.
हो, बरोबर आहे. नाही,
तुम्ही एक दोन नाही तर दहा पावलं शेतकरी बांधवांच्या पुढं आहेत.
बरोबर आहे.
तुमच्या परिसरामध्ये तुमच्याकडून शेतकरी बांधवांनी प्रेरणा घेऊन अजून काही लोकांनी शेळीपालन तयार केलेत तर केलेत तर तुम्ही एक आदर्श ठरताय महाराष्ट्रामध्ये, असं तुम्हाला वाटतंय का?
केले तर बरोबर नाही आहे ना.
आहे, नक्कीच आहे.
हो
या ठिकाणी कोणावर किती प्रेम करावं आणि प्रेम केल्यानंतर त्याचं समाधान किती भेटतंय याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रासमोर आहे. परळीच्या शिवरात्रीमध्ये काही वर्षापूर्वी तुम्ही हा ब्रीडर घेऊन आला होतात. मी एक तुमचा त्यावेळेस शॉर्ट व्हिडिओ बनवला होता.
हो, बरोबर आहे.
त्यावेळेस दोन ते अडीच लाखापर्यंत काहीतरी किंमत याची आपण सांगितली होती. तुम्ही साडेतीन लाख रुपये सांगितले होते, मागणी झाली होती, दिलं नव्हतं तुम्ही.
साडेतीन लाख रुपये मागणी झाली. हां, नाही दिला. पंजाबमधून आला होता व्यापारी ह्याला नेण्यासाठी,
पंजाबमधून व्यापारी आला होता तरी दिला नाही.
नाही दिला.
आता याची तुम्ही माती घरीच करणार.
बरोबर आहे.
घरावरती ज्याचा पुतळा उभारला आहे त्याला नक्कीच आयुष्यात कधी विकणार तर नाहीतच, लेकरासारखं सांभाळणार तुम्ही त्याला.
नाही.
काकांचे डोळे पाणावले. कोणावर किती प्रेम करावं याचं उत्तम उदाहरण. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आहे तरी त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळेल. नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर आमचा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचं प्रेम आणि आपला व्यवसाय कशा प्रकारे तयार केला जातो याचं उत्तम उदाहरण तुम्हाला दाखवणार आहोत.
अ, काका, तुम्ही याला खुराकामध्ये काय काय देता?
मक्का, अं, हरभरा चुनी, तूर चुनी.
सकाळी उठल्यानंतर एकच दिसतो समोर, फक्त आपला ब्रीडर आणि शेळीपालन. याच्याशिवाय कुठलंही आयुष्यात तुम्हाला काम दिसू शकत असेल मला वाटत नाही, कारण ही माया आणि प्राण्यावर प्रेम. अ, तुम्ही याला कटिंगसाठी कधी विकत नाही असं आम्हाला कळलं.
नाही नाही.
ज्या बी शेतकरी बांधवांना पाळायचे किंवा ज्यांना सांभाळायचे अशांसाठीच तुम्ही शेळीपालनातले पिल्ले विकता. अ, दोन ते अडीच महिन्याच्या पिल्लांची काय किंमत आहे काका आपल्याकडं?
आता ह्याचे पंचवीस तीस हजार माझा पाठीमागं एक इथं माझ्या अं, आठ किलोमीटरला एक पंच्याहत्तर हजारला ब्रीडर दिला अडीच महिन्याचा. ज इथं जवळ आहे, शिरो नावाचं गाव आहे तिथंच, ह सहा सात किलोमीटरच आहे.
पंच्याहत्तर हजार रुपयाला अडीच महिन्याचा ब्रीडर दिला. अच्छा, जवळच आहे सेलू. आपण अ, त्यांचे छोटे छोटे करडंसुद्धा पाहूयात की लाखोचा व्यवसाय आणि कुठल्याही जीवाला मारून पैसे न कमवता कसे पैसे कमवले जातात हे सुद्धा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी.
हो.
शेतकरी हा दयेमयेचा आणि मायेचा सागर असतो, त्यामुळं मारणंसुद्धा त्यांना आवडत नाही म्हणून ते कधी कापायला देत नाहीत. पण एक म्हण आहे, बकरे की अम्मा कब तक खैर मनाएगी. त्या म्हणीप्रमाणे एक दिवस बकऱ्याला किंवा प्रत्येक जीवाला मरायचं आहे आणि कोण कुणाचं अन्न आणि कोण कुणाचं अन्न साखळी हे आपण शिकत आलेलो आहोत. याच्याकडं फक्त अन्न साखळी म्हणून जर केलं आपण तर समाधान मिळतं.
लिंबाचा ढाळे घे तिथून दोन ढाळे घे दोन पटकन मोडून.
हां, त्यामुळं किती जगायला तर आणि काय व्हायला ते, मनुष्य हा एक प्राणी आहे.
त्याच्यावर जगायलेत किती हे पाप शेतकऱ्याला जास्त लागलं असतं याच्यापेक्षा. तर किती प्राणी शंभर पन्नास आहेत. तुम्ही एक विकलं किंवा कापलं तर एकाचा पाप लागला कशाला?
एका इळामध्ये मरत असतील एका तासात मरत असतील.
अहो तुम्ही एक तास आऊत जर मारलं तर लाख मरते. लक्षात पाप कुठे आहे? काही विकृत समाजानं माणसाच्या नाकी मारून ठेवले.
लिंबाच्या पाल्याचे फायदे अनेक आहेत. अ, असंही म्हणतात काही लोक काका, की शेतकरी दादा तुला केव्हा कळे रे आणि लिंबाच्या झाडामुळे बिमारी पळे रे.
बरोबर आहे.
यांना तुम्ही हे पालाचे चारताय, यांना बिमारी होऊ नये म्हणून चारताय का यांना
नॅचरली त्याची डिवर्मिंगच आहे ती.
एकदम परफेक्ट पाला खाल्ल्यामुळे त्यांची तब्येत चांगली राहते?
लिंबाचा पाला म्हणजे डिवर्मिंग आहे, डिवर्मिंग आहे ती.
हम्म, हम्म.
लिंबाच्या पाल्यामध्ये एवढे काही गुणसत्व आहेत.
झाड पाले तुम्ही यांना दिवसभरातून किती देता?
देतो ना दोन तीन वेळ.
दोन तीन वेळेस तो बाबा त्यांना काय आपट्याचा पाला, जे असं लिंबाचा, बाबळीचा, जे भेटेल ते, बोरीचा पाला.
दोन ते तीन वेळा देता. सुबावळ अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे चारे देता तुम्ही? तुमचा हा डोंगरपट्टा आहे, डोंगरपट्ट्यामध्ये भरपूर झाडांचे पाले सापडतात, ते सुद्धा चारा मुबलक प्रकारे उपलब्ध होतो.
यांना कसं आहे, जेवढा विविध प्रकारचा आहार देतात त्याला तेवढं चांगलं शेळ्यांना.
पर्याय व्यवस्था म्हणून तुम्ही त्याचा वापर करता.
ती बारा वर्षाची खाणारी शेळी ना.
बिलकुल बिलकुल. आता या करडांची किंमत आपण ऐकून हैराण व्हाल, कारण दोन ते अडीच महिन्याचा बोकड सत्तर हजार रुपयाला जर जवळ दिलाय, विकलाय असं म्हणत असतील काका, तर नक्कीच विकलाय. काका, या करडांची सरासरी किंमत किती महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांना जर पाहिजे असेल, हा ब्रीडर म्हणून जर त्यांना वापरायचा असेल शेळीपालनामध्ये,
आता अशी क्वालिटीचे पिल्ल क्वालिटी रेट आले तरच मग विक्री करतो मी, नाही तर हे मदर स्टॉकमध्ये टाकून देतो.
जर चांगल्या क्वालिटीचा असेल पिल्लू तरच त्याला वेगळं निवडून ठेवता.
आता त्या त्याच ब्रीडरचे म्हणजे बघा हे कानाचे लेन्स बघा हे,
आता या या, या ब्रीडरची काय किंमत सांगताय तुम्ही? याचं म वय किती आता सध्या याचं?
याचं वय आता दोन पावणे दोन महिने, सात ते आठ आठवड्याचं पिल्लू आहे.
पावणे दोन महिन्याचा तुम्ही बोकड काय किंमत सांगाल त्याची?
आता हे कमीत कमी पंचवीस तीस हजार रुपयाला पिल्लू जातं हे.
पंचवीस ते तीस हजार रुपयाला.
हो हो, क्वालिटी ब्रिडिंगसाठी ब्रिडिंगसाठी.
क्वालिटी म्हणजे क्वालिटी कॉल
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
या ठिकाणी पावसापासून संरक्षण करण्यासाठी शेडची उभारणी केलेली आहे आणि मजबूतीकरण शेडचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
रामनगर.
आजूबाजूला जे पाहताय ते सगळं डोंगरपट्टा आहे आणि या डोंगरपट्ट्यामध्ये शेळ्यांसाठी झाडपाले चांगल्या प्रकारे त्यांना उपलब्ध होतात. कडबा कुट्टी आणि चाऱ्याचे व्यवस्थापन हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कडबा कुट्टीच्या साहाय्यानं कुठल्या कुठल्या प्रकारचा सुका चारा देता तुम्ही?
त्याच्यामध्ये सुका चारा जेवरचा कडबा आणि वल्यामध्ये कडवळ, हा आपला गजरा गवत हे कट कटर करण्यासाठी मेथी घास हे चारे, हिरवे चारे कटर.
भुईमुंगाच्या यलांची या ठिकाणी वळई लावलेली आहे. स्वतःच्या घरावरती ब्रीडरचा पुतळा उभा केलेला आहे, आपण ते पाहण्यासाठी वर जात आहोत. काका, घर किती वर्षानंतर बांधले?
आत्ता बांधलं वर्ष झालं.
वर्ष झालं बांधले.
हो, ठीक आहे, जुनं तिकडे पाठीमागे
याच्या अगोदर कसं घर होतं? जुनं घर आहे. जुनं घर पाहणार आहोत आपण. बंगलाच तयार केला तुम्ही या ठिकाणी. सुंदर असा नजारा, वातावरण तर फारच सुंदर आणि या ठिकाणी नॅचरल नैसर्गिक हवा आहे. कॅरेट एवढे तुम्ही एक पिकअप भरून वर ठेवलेत. शेतामध्ये भाजीपाला कुठल्या प्रकारचा करता?
टमाटा टोमॅटो एक एकर आहे.
टमाटा. सध्या किती एकर आहे टोमॅटो आपला? हा दिसायला समोरचा टोमॅटो एक एकर आहे.
हो हो हो, एक एकर.
स्वतःचं वाहनसुद्धा आहे.
हो.
या ठिकाणी टोमॅटोची लागवड पाहू शकता. त्याचबरोबर सुबाबळ हे घराच्या जवळच आहे. सगळी शेती घराच्या जवळच आहे.
पाणी दीड महिना झाला पाऊस नाही,
दीड महिना झाला पाऊस नाही आहे.
सगळं वाळायला
पाण्याची व्यवस्था कशा प्रकारे? शेततळ वगैरे आहे का?
काहीच नाही. बोर आहे एक, थोडासा एक तास दोन तास चालतो.
हां,
पाणी कमी झालंय, पाण्याची पातळी अजून भरलेली नाही जमिनीमध्ये, पाऊसच नाही.
त्याच बोरवरती भागते. दोन हजार पंचवीस कुठंतरी तुम्हाला लक्षात राहण्यासारखं साल आहे. पेरणी उलटून एक सव्वा महिना दीड महिन्याच्या आसपास झालं आहे, तरीसुद्धा जून पूर्ण गेला आहे.
सव्वा दीड महिना झाला, जून पूर्ण गेला कोरडाच. आणि आज अकरा तारीख आहे, जवळजवळ पंधरा दिवस ही बी अर्धा महिना गेला जुलैचा.
पेरणीचं काही खरं नाही. शेतीला जोडधंदा असल्याशिवाय पर्याय नाही.
शेतकरी जगू शकणार नाही. शेतकऱ्यांच्या मुलांनी कुठंतरी आज शेती चार दोन एकर आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करायलेत. कुठंतरी शहरामध्ये मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी कोणाच्या गाडीवर किन्नर ड्रायव्हर हे करण्यापेक्षा माझं म्हणणं आहे की हो दहा पाच शेळ्या करून जर शेळी असो मेंढी असो ह्याच्याशिवाय पर्यायच नाही तुम्हाला आता.
उत्तम प्रकारचं व्यवसाय आणि चांगले पैसे देणार आहे, मेहनतीचे आहेत.
हो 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 मेहनतीचे आणि स्वतःच्या आत्मविश्वास आणि स्वतःच्या मुठीतला व्यवसाय हा.
नक्कीच महाराष्ट्रातील तरुण शेतकरी बांधवांना जर आवडला तर हा व्हिडिओ पाहून करतील. आपण चला तर ब्रीडर पाहूया, ज्या ब्रीडरचे आपण आतुरतेसाठी वाट पाहतोय त्याचा आपण पुतळा पाहणार आहोत वर जाऊन. जसा खाली पाहिला अगदी तसाच धष्टपुष्ट आणि भारी बनवला आहे. याला खर्च किती आला तुम्हाला पुतळा बनवण्यासाठी?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार रुपये खर्च करून पुतळा
जागेवर तिथं बनवला, ते शिल्पकार आणला होता.
जागेवर येऊन शिल्पकारानं बनवून दिला.
हो हो हो.
हौसेला मोल नसते. शेतकरी मित्रांनो, एखाद्यावर म्हणल्याप्रमाणे किती कुणा किती प्रेम करावं याचं उदाहरण शेतकऱ्यांचं महाराष्ट्रामध्ये अख्ख्या महाराष्ट्राला आवडले. आणि पाहू शकता कशा प्रकारे बकऱ्याचा पुतळा घरावरती काकांनी उभारला आहे. महाराष्ट्रामध्ये पहिलं उदाहरण असेल की घरावर कुणातरी बकऱ्याचा पुतळा पुतळा उभारला आहे. का अजून कुठलं उदाहरण तुम्ही पाहिले असं महाराष्ट्रामध्ये पाहिलंय का असं उदाहरण कुठं?
नाही नाही,
नाही पाहिलं. पहिले शेतकरी उदाहरण आहे.
बरोबर आहे. दिलं घर हे जुनं.
हे जुनं घर आहे आणि जुन्या घरावर दोन हजार सहाला पासून राहत होतात.
हां. हो हो.
आता याचं दोन वर्षापूर्वी काम संपलंय.
हो, पंचवीस वर्ष झालं आता हे. तेवीस मध्ये चालू केलं होतं, चोवीस मध्ये फायनल झालं हे. नवीन
किती वर्ष तुम्हाला यासाठी मेहनत करावी लागली?
जवळजवळ पंचवीस वर्ष गेले ना.
पंचवीस वर्ष गेले.
हो.
पंचवीस वर्षामध्ये शेळी पालनानंच फक्त तारलं.
शेळी पालन करून आपण जवळजवळ आता नऊ दहा वर्ष झाले.
नऊ दहा वर्षामध्ये काय उलाढाला काय केलं तुम्ही?
नऊ दहा वर्षामध्ये उलाढाल का आता घराची घराचा विकास झाला, शेती सुधारली, बरेचसे पाणी म्हणजे आमची परिस्थिती पाण्याची नाहीच इकडं.
तर पाण्याचं नियोजन फक्त बाकी आहे. एकूण शेती किती एकर तुम्हाला काका?
शेती बारा एकर शेती मला.
बारा एकर शेती, तर अर्धा एकरचं जर शेततळं बनवलं तुम्ही तर फायदा होईल तुम्हाला वाटतंय का?
हो होईल ना.
होईल ना?
हो,
पर्याय व्यवस्था पाण्याची असल्याशिवाय शेतीला पर्याय नाही सध्या, कारण चारे हिरवे शेळीपालनामध्ये खूप महत्त्वाचे असतात.
पर्यायच नाही. महत्वाची महत्वाची पाणी थोडं तरी लागतंच.
हा होता आपला शेतकरी काकांचा आढावा. जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ आणि आयडिया पाहायला मिळतील. जय जवान, जय किसान.